नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर आपल्या सर्वांचं स्वागत. आई वडिलांचं स्वप्न मुलीनं पूर्ण केलं आहे. तिच्या कौतुकाचा आईवडिलांना अतिशय आनंद आणि अभिमान आहे. खरं तर ती स्पर्धा परीक्षा देते. या स्पर्धा परीक्षेतनं तिला उच्चस्थ अधिकारी व्हायचं आहे. मात्र अधिकारी होण्यासाठीची वेळ न दवडता हाताला मिळालेलं काम ती यशस्वीपणे पार पाडेल अशी तिला खात्री आहे. मात्र ह्याच यशावर ती समाधानी आणि संतुष्ट नाही आहे. तिला अधिकारीच व्हायचं आहे. याचं कारण असं आहे, तिची आई राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेमध्ये ती राष्ट्रीय चॅम्पियनशिप आईला मिळाली, तर वडील वेटलिफ्टिंगचे राष्ट्रीय पंच आहेत. वहिले कुटुंबियांचा शैक्षणिक वारसा जसाचा तसा तिने जपला आहे, तर जांभूळकर कुटुंबियांचा शेतकरी बाणा देखील तिच्या ठाई दिसतोय. ही आहे जांभूळ येथील मयुरी यशवंत जांभूळकर, जिने नुकतीच सरळ परीक्षा देऊन तलाठी झाली. तलाठी हे पद आता जरी आपल्याला उच्चारायला फार अभिमान जरी वाटत नसला तरी देखील या कुटुंबियांच्यासाठी ही एक आनंदाची आणि यशाची बाब आहे. ह्या सगळ्या यशाबद्दल तिचं कौतुक होतं आहे. तिचा हा सगळा शैक्षणिक प्रवास आपण समजून घेऊ. तुझं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
खरं तुला स्पर्धा परीक्षा देते आणि तुला अधिकारी व्हायचं आहे, मात्र आता तलाठ्याची परीक्षा तू दिली आहे आणि त्याच्यामध्ये तू पास झाली. किती आनंद आहे आणि तुझी काय स्वप्न आहेत?
नक्कीच आनंद तर नक्कीच झाला आहे, कारण गेले 5-6 वर्ष झाले मी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात आहे. MPSCकडून घेणाऱ्या राज्यसेवे परीक्षेची मी तयारी करते आहे आणि त्याच्यामध्ये सतत येणारं अपयश कधीतरी कुठेतरी मनाला सांगून जातं की आपण इतक्या वर्ष तयारी करतो आहे, तर आपल्या हाताला काहीतरी मिरची भाकरी हवी की आपण पुढे आपला उदरनिर्वाह करू शकू. किती दिवस आपण ह्या परीक्षांच्या माध्यमातूनच राहणार की आता पूर्व झाली, मुख्य झाली, मुख्यातनं बाहेर आलो तर मग पुन्हा तेच तेच सुरू होतं आणि एका एका परीक्षेला जरी म्हणलं तरी 1.5-2 वर्ष जातात. तर मग मी म्हटलं की आता सरळ सेवेची ही जाहिरात आली होती, तर त्याच्यामधनंही आपण फॉर्म भरावा आणि मी त्यासाठी तलाठीची परीक्षा दिली आणि देवाच्या कृपेने मला त्याच्यामध्ये माझी निवडही झाली. त्याच्यामुळे मला आनंद तर नक्कीच होतो आहे.
किती वर्षापासून सगळी ही तुझी स्पर्धा परीक्षेची तयारी चालू होती आणि कशा प्रकारची तू तयारी करतेस?
मी 2018-19पासून तयारी करते आहे या परीक्षांची आणि तेव्हापासूनच मी राज्यसेवेची तयारी करत होते आणि मी केंद्रीय लोकसेवा आयोगाचीही तयारी करत होते. परंतु तिकडेही म्हणजे मनासारखं यश नाही मिळालं, म्हणून मग मी राज्यसेवा परीक्षांवरती जास्त फोकस केला आणि मग आत्ता सरळ सेवेमार्फत निवड झाली आहे.
नेमकी ही सरळ सेवेची जी निवड आहे, कशा प्रकारची निवड प्रक्रिया असते आणि ह्यासाठी तू काय क्लासेस लावलेत का आणि कशा प्रकारचा अभ्यासाचा दिनक्रम असतो?
सुरुवातीला मी क्लास लावला होता जेव्हा प्रिपरेशन स्टार्ट केलं, परंतु आत्ता सरळ सेवेमध्ये फक्त एकदाच परीक्षा होते आणि थेट नियुक्ती असते. त्याच्यामुळे आणि MPSCचा अभ्यास करता करताच माझा इकडचा अभ्यास झाला होता, त्याच्यामुळे त्याचा खूप फायदा झाला सरळ सेवेमध्ये.
तुझ्या अभ्यासाचं शेड्यूल कसं असतं आणि कशा प्रकारची अभ्यासाची तयारी?
मला सकाळी लवकर उठून अभ्यास करायला जास्त मी प्रेफर करते. त्यामुळे मी सकाळी 4:30-5ला उठूनच सकाळचे 3-4 तास जे आपले अवघड विषय असतात त्यांना जास्त प्रेफरन्स देते. त्यानंतर माझी आई नोकरी करते, त्याच्यामुळे मी घरातलंही काम करून अभ्यासाला जास्त नाही का म्हणजे अभ्यास करते मी. आणि त्यानंतर मग दिवसभर माझं टार्गेट असतं की दिवसातले 10-12 तास तरी आपला अभ्यास झाला पाहिजे. आणि त्यानंतर मला शेतात काम करायलाही आवडतं आणि मी पप्पांबरोबर नंतर म्हणजे आमच्या फार्म हाऊसवरती जाते. त्यामुळे मला शेती करून हे पण मी इकडे अभ्यासाकडे पण लक्ष देते.
नेमकं जेव्हा ही सगळी तू स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतीस तेव्हा 12वीच्या नंतर तू कोणत्या साईटला गेली किंवा जी नवीन मुलं स्पर्धा परीक्षा देऊ पाहत आहेत अशा मुलांसाठी काय मार्गदर्शन करशील किंवा काय टिप्स देशील?
12वीनंतर मी बॅचलर इन फार्मसीची डिग्री घेतली. त्यानंतर जेव्हा माझी डिग्री कंप्लीट झाली त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेकडे जाण्याचा निर्णय घेतला. परंतु ह्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला खूप पेशन्स हवेत, कारण कोणतंही यश लगेच मिळत नाही, त्याच्यासाठी खूप हार्डवर्क करावे लागतात. आणि यश म्हणजे यश अपयश हे चढउतार येत राहतात, फक्त तुम्ही भक्कम राहिलं पाहिजे आणि तुम्हाला जे मिळवायचं आहे तिथपर्यंत जाण्याची तुमची तयारी पाहिजे की बाबा काही झालं तरी मला ते पाहिजेच. आणि त्यासाठी तुम्हाला त्याग करावा लागला तरी चालेल, कारण शेवटी जे आपल्या पदरात पडतं ना त्याचं मोलच नाही येते. आणि खूप म्हणजे वेगळाच आनंद असतो तो आज, की जे आपल्याला भेटलंय तेही खूप छान आहे.
आता बऱ्याच विद्यार्थ्यांकडे बघायचं, अगदी ज्युनियर KGपासून असेल, 10वीची मुलं असतील, 12वीची मुलं असतील किंवा ग्रॅज्युएशन करणारी मुलं असेल, या सगळ्या मुलांचा अभ्यासक्रम पुस्तकापेक्षा मोबाईलवर अधिक दिसतो किंवा ऑनलाईन ट्युशन्स किंवा ऑनलाईन अभ्यासक्रम जास्त करतात. अशा वेळेस तू काय सांगशील किंवा तू असा अभ्यास केला किंवा मोबाईलचा वापर केला आहे का?
हो, नक्कीच. कारण कोविडमध्ये क्लासेस वगैरे काहीच अवेलेबल नव्हते, म्हणजे आपण जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे मीही ऑनलाईन क्लासेस कोविडमध्ये केले होते. पण सोशल मीडिया किती यूज करायचा हे आपल्यावरती आहे. म्हणजे आपण स्वतःवरती बंधनं घातली पाहिजेत की आपण किती वेळ दिला पाहिजे सोशल मीडियाला आणि आपल्या अभ्यासावरती त्याचा जास्त परिणाम नाही झाला पाहिजे. ॲक्च्युली ऑनलाईन क्लासेसचे फायदे पण खूप आहेत. आपल्याला वेगवेगळे शिक्षक नाही का म्हणजे कोण चांगलं टीचिंग करतं आहे ते कळतं, त्याच्यामुळे आपण हवे ते टीचिंग घेऊ शकतो त्या त्या सब्जेक्टची. त्याच्यामुळे ऑनलाईनचे फायदेही तेवढे आहेत आणि नुकसानही तेवढं आहे. पण ते स्वतःवरती अवलंबून आहे की आपण किती करू शकतो, म्हणजे किती आपण स्वतःवर बंधन घालू शकतो की आपल्याला म्हणजे व्हॉट्सॲप झालं, फेसबुक झालं, आजकालची तरुणाई तर त्यामध्येच खूप टाईम वेस्ट करते. तर मला असं वाटतं स्वतःवर आपण बंधन घालायला शिकलं पाहिजे आणि आपले टार्गेट्स आपण ठरवलं पाहिजे की मला माझ्या लाईफमध्ये हे अचीव करायचं आहे आणि त्या दृष्टीने आपण पुढे प्रयत्न केले पाहिजेत.
या जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा आपण देतो तेव्हा कुठल्या कुठल्या विषयाला प्राधान्य दिलं पाहिजे, जे विषय स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने आपल्याला महत्त्वाचे ठरतात?
स्पर्धा परीक्षांमध्ये जसं आपण लहानपणापासून आपल्याला सब्जेक्ट्स असतात, म्हणजे शालेय जीवनापासून इतिहास झाला, भूगोल झाला, विज्ञान, त्यानंतर गणित, हे सगळे विषय आपल्याला आत्ता खूप उपयोगी पडतात. म्हणजे प्रिपरेशनच्या फेजमध्ये आम्हाला 5वी ते 10वी ह्या माध्यमांची म्हणजे ह्या इयत्तांची पुस्तकं आम्हाला रीड करावी लागतात आणि आपला जर बेस भक्कम असेल तरच पुढे जाऊन आपल्याला त्याच्यावरती अजून अपग्रेड करता येतं आपलं नॉलेज. त्याच्यामुळे तुम्ही जे आत्ता 5वी ते 10वीमध्ये जे अभ्यास करता ना, तोच तुम्हाला पुढे जाऊन खूप युजफुल आहे. असं वेगळं असं काही करावं लागत नाही, फक्त करंट अफेअर्स अपग्रेड करावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला न्यूजपेपर वाचनाचा नाही का छंद पाहिजे की न्यूजपेपर दररोज तुम्ही एक वाचलाच पाहिजे कंपल्सरी, त्याच्यामुळेही तुम्हाला खूप जास्त फायदा होईल.
आई मॅरेथॉनमध्ये नॅशनलिस्ट आहे आणि वडील वेटलिफ्टिंगमध्ये आहे. ते दोघंही क्रीडा क्षेत्रातनं सरकारी जॉबमध्ये रुजले किंवा सरकारी जॉब करतायत. तू मात्र क्रीडा क्षेत्रात नाही आहे, पण ह्या माध्यमातून देखील पुढे येते, तर त्यांचा आदर्श किती तुझ्यासमोर आहे?
हो, क्रीडा क्षेत्रात होते मी ॲक्च्युली. माझं लिफ्टिंगमध्येच मी स्टेट लेवल झाली आहे, परंतु नंतर माझा इकडे जास्त कल होता ह्या परीक्षांकडे, कारण आई माझी आयकर विभागात आहे. त्यामुळे आईबरोबर मी जेव्हा ऑफिसला जायचे तेव्हा तिथलं ते सराउंडिंग पाहून खूप छान वाटायचं की आपणही एक अधिकारी झालं पाहिजे. आणि तिथे म्हणजे महिला अधिकारी मी जास्त पाहिल्या होत्या आणि आपल्या इकडे हे प्रमाण खूप कमी आहे. तेव्हा ऑफिसमध्ये गेल्यावर खूप छान वाटायचं की बाबा एक महिला असून पण ही इतक्या लोकांना हँडल करतात हे लोकं, तर आपणही तसं करू शकतो. मग ती प्रेरणा मला माझ्या आईपासून भेटली. आणि माझे आजोबा बँकेमध्ये अधिकारी होते दोन, त्यानंतर माझे एक आजोबा नायब तहसीलदार म्हणून निवृत्त झालेत, त्यामुळे तेही प्रेरणा मला खूप होती. म्हणजे मला घरातनंच सरकारी नोकरीचा एक प्रेरणा भेटली आहे की आपण देखील सरकारी नोकर व्हावं म्हणून.
आता तुझी नियुक्ती गाव कामगार तलाठी म्हणून होते, भविष्यामध्ये मोठे अधिकारी होशील अशी स्वप्न आहेत.
हो.
ह्या तुझ्या स्वप्नांसाठी शुभेच्छा आणि त्यासाठी तुझी काय तयारी चालली?
नक्कीच. माझी आता येणाऱ्या राज्यसेवा परीक्षेची मी तयारी सुरू ठेवली आहे आणि जरी माझी नियुक्ती झाली तरी मी काम म्हणजे माझं आत्ता जे येणारं काम आहे ते सांभाळून मी माझा अभ्यासही चालू ठेवणार आहे.
धन्यवाद MavalSatya लायब्ररीशी विस्तारपणे बोलल्याबद्दल. खरं तर आई वडिलांची प्रेरणा, वाडवडिलांची पाठबळ, वाडवडिलांचं शिकवण आणि वाडवडिलांकडे आलेला वारसा हा पुढं जसाचा तसा जसं मुलं घेऊन जातात तशा मुली देखील तो सक्षमपणे घेऊन जातात. असंच या सगळ्या उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. अपेक्षा करूयात की मावळ तालुक्यातल्या सगळी मुलं मुली ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये सहभागी होतील आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमधनं गाव कामगार तलाठी, ग्रामविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, इन्कम टॅक्स अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही मुलं यशस्वी होतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात.
परीक्षांच्या ड्युरेशनमध्ये सगळ्यात जास्त वेळ मी माझ्या रूममध्ये स्पेंड केला आहे. माझी रूमच माझी लायब्ररी ॲक्च्युली. मी कधीच बाहेरच्या सार्वजनिक लायब्ररीमध्ये गेले नाही अभ्यासासाठी. मला स्वतः एकटीला अभ्यास करायला जास्त आवडतो, कारण मला असं वाटतं की आपण आपल्याला जेवढा कन्सेप्ट जास्त समजून सांगू शकतो तेवढा इतर ग्रुपमध्ये तेवढा अभ्यास नाही होत. आणि माझ्या रूमबद्दल सांगायचं म्हणलं तर मला पुस्तकांची खूप आवड आहे, त्यामुळे माझ्याकडे 2 लायब्ररीचे रॅक्स आहेत. एक मला माझ्या मामाने गिफ्ट दिला आहे आणि एक मी स्वतः म्हणजे पप्पांकडे खूप फोर्स करून म्हणले की मला एक लायब्ररी हवी आहे माझ्यासाठी खास. आणि म्हणजे मला आता हे जे आहे तर हे जेव्हा एक्झामला जायचं असेल तर त्याच्यासाठी मला हे युजफुल होतं की बाबा शेवटच्या 5-10 मिनटामध्ये आपली रिव्हिजन व्हायला हवी किंवा त्या ह्याच्यासाठी मग मी असे छोटे छोटे नोट्स हे केलेत किंवा माझं टाईम टेबल असेल. त्यानंतर इथे नकाशा पण आहे. जेव्हा निवांत वेळ असेल तेव्हा नकाशाकडे पाहायचं, कारण त्याच्यामध्ये भूगोलासारख्या विषयांमध्ये त्या नकाशाचा खूप जास्त यूज होतो. आणि म्हणजे सगळ्यात जास्त टाईम मी इथे स्पेंड केला आहे माझ्या रूममध्ये. ह्या लायब्ररीमध्ये माझे सगळे इम्पॉर्टंट बुक्स आहेत की जे मला दरवेळेस एक्झामला लागतात आणि मी हे 3 ते 6 महिन्यांनी माझी ही अपडेट होत असते की जसे मार्केटमध्ये न्यू बुक्स येतील त्याप्रमाणे मी माझे बुक्सचे नाही का हे करत राहते, अपग्रेड करत राहते.
नंदा यशवंत जांभूळकर, राहणार जांभूळ. मी ॲथलेटिक्समध्ये नॅशनल खेळलेली आहे. माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. स्पोर्ट्स कोट्यातनं मला इन्कमटॅक्स डिपार्टमेंटमध्ये नोकरी मिळाली. त्यानंतर माझं नॅशनल खेळाडू वेटलिफ्टर श्री यशवंत जांभूळकर यांच्याशी विवाह झाला. आम्हाला 2 मुली झाल्या. तर त्यावेळेला मी ज्यावेळेला खेळामध्ये स्पर्धा जिंकल्या बऱ्याचशा आणि इन्कमटॅक्स डिपार्टमेंटला लागले, तर त्यावेळेला माझी स्वतःची एक इच्छा होती की एक अधिकारी म्हणून लागायला हवं होतं मला. पण त्यावेळेला आम्हाला क्लार्क म्हणून घेतलं गेलं तिथे स्पोर्ट्स कोट्यातनं. आता माझी मुलगी ही म्हणजे स्पर्धा परीक्षांची तयारी करते, ती एक अधिकारी व्हावी ही माझी तिच्या लहानपणापासूनच मी इच्छा बाळगली होती. त्याच्यानंतर तिनेही म्हणजे बी फार्मसी केलं, पण तिच्या ह्या स्पर्धा परीक्षांकडे कल होता, त्यामध्ये आम्ही तिला पाठिंबा दिलात. आणि मुली कुठे कमी नसतात, म्हणजे आम्हालाही 2 मुली आहेत, पण त्या बाबा शिक्षण व्यवस्थित घेऊन पुढे त्यांच्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत, ही आमची स्वतःची इच्छा होती. की मुलगाच सगळं करू शकतो असं नाही आहे, की मुली पण सिद्ध होऊ शकतात ह्या गोष्टीमध्ये. मग त्यानंतर तिला बरेच वर्ष तिने ह्या परीक्षा दिल्या, पण तिला काही यश कुठे येत नव्हतं. मग तिला मी समजावून सांगितलं की नेहमी MPSC किंवा UPSC हेच टार्गेट नाही धरायचं, की त्यामध्ये छोट्या छोट्या परीक्षाही असतात, त्यामध्ये आपण सहभागी व्हायचं. तर यावर्षी तिने जी तलाठीची परीक्षा दिली तर तिला छानपैकी त्यामध्ये मार्क्स मिळून यशस्वी झाली. तिची MPSC अधिकारी होण्याची इच्छा आहे तिची, तर त्यासाठी तिचा आमचा पाठिंबा आहे तिला आणि ती नक्कीच ह्यामध्ये होईल, म्हणजे सिद्ध एक अधिकारी म्हणूनही होईल त्यामध्ये एक सिद्ध तिचं कार्यभाग तिचा. आणि तिची स्वतःची मेहनत, चिकाटी ही खूप आहे, त्यामुळे मी स्वतःही तिला पाठिंबा दिला.
आता नुकताच झालेल्या परीक्षेमध्ये माझ्या मुलीने जे यश संपादन केलं त्यामध्ये मी अत्यंत खुश आहे. कारण आयुष्यभर तिला पुढं भविष्यामध्ये तिचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालेल आणि ती मुलगी असून ती तिच्या पायावर एकटी उभी राहणार, याच्यासाठी सर्वात जास्त आनंद मला झालेला आहे.
मुली ह्या प्रत्येक क्षेत्रात कमी नाही आहे आणि आज समाजाकडेचा दृष्टिकोन पाहिला तर सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ त्याचप्रमाणे आम्ही आहोत आणि ही मुलगी माझी बहिणीची असली तरीसुद्धा ती माझी मुलगी आहे. आज तिला दोन मुली आहेत, तरी पण त्या दोन्हीही क्षेत्रात चांगल्या चमकल्या. सगळ्यात पहिलं म्हणजे आज आम्हाला खूप मोठ्या हुद्द्यावर तिने नेऊन ठेवलेलं आहे आणि तलाठी हे पद आज ती खेडेगावात असूनसुद्धा ते मिळालं. आणि घरात नेहमी प्रत्येक खेडेगावातल्या लोकांना वाटतं की मुलगी म्हणजे काय, वंशाचा दिवा मुलगा असतो, पण मुलगी ही फार कमी लेखलं जातं तिच्याकडं. पण दाजींनी किंवा ताईंनी माझ्या असं कधी पाहिलं नाही, दोन्ही मुलींना समान वागणूक दिली आणि समाजात उच्च स्थानावर नेऊन खूप कष्ट हालापेष्टांनी दोघांनी दोन्ही मुलींना छान शिकवलं, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.